नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एस टी प्रवाशांना घर बसल्या तिकीट काढण्याची सोय, राज्य परिवहन महामंडळाची ऑनलाईन आरक्षण प्रणाली यावरून काढता येईल प्रवाशांना एस टी बसचे तिकीट. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांसाठी ऑनलाईन आरक्षण प्रणाली उपलब्ध करून दिली आहे. प्रवाशांना घर बसल्या एस टीचे आरक्षित तिकीट उपलब्ध करून देण्यासाठी एस टी महामंडळाने N public dot M S R T C O R S dot com अधिकृत संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ऑनलाईन तिकीट आरक्षण प्रणालीला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत असून पाच महिन्यात राज्यातील तेरा लाखाहून अधिक तिकिटाची विक्री या ऑनलाईन आरक्षण प्रणालीतून झाली आहे. मागील वर्षी या पाच महिन्यात पावणे दहा लाख तिकिटांची विक्री झाली आहे. सोलापूरसह राज्यभरातील दहा हजार प्रवासी दररोज या ऑनलाईन सुविधेचा लाभ घेत आहेत. दरम्यान मोबाईलवर M S R T C bus reservation ॲपच्या माध्यमातून देखील प्रवाशांना घर बसल्या तिकीट काढता येते. या दोन्ही पद्धतीने तिकीट काढण्याच्या प्रणालीत बदल करून ते अद्ययावत करण्यात आले आहे. कोणत्याही प्रवाशाला मोबाईलद्वारे घर बसल्या सहजपणे ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे तिकीट काढता येणार आहे, अशी सोय त्यात करण्यात आली आहे. ऑनलाईन प्रणालीद्वारे अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला सन्मान योजना, दिव्यांग व्यक्तींना देखील सवलतीतून आगाऊ आरक्षणाचे तिकीट मिळू शकते. त्यासाठी महामंडळाने N public dot M S R T C O R S dot com हे संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. तर मंडळी, काही अडचण आल्यास या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. तर जाणून घ्या, एस टी बसचे ऑनलाईन आरक्षण करताना प्रवाशांना तांत्रिक अडचण आल्यास सात सात तीन आठ शून्य आठ सात एक शून्य तीन या क्रमांकावर संपर्क साधावा. हा क्रमांक प्रवाशांच्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणार आहे. तसेच ऑनलाईन आरक्षण करताना पैसे भरून देखील तिकीट न मिळाल्यास या तक्रारीसाठी शून्य एक दोन शून्य चार चार पाच सहा चार पाच सहा हा क्रमांक महामंडळाने प्रवाशांसाठी दिला आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.